नमस्कार मंडळी, ब्रह्मांडातली कोणती ऊर्जा अशी आहे जी तुम्ही आकर्षित करताय असा मेसेज आलेला आहे. तर बघूया आपण काय आहे ब्रह्मांडामधली कोणती अशी ऊर्जा आहे जी ऊर्जा तुम्ही आकर्षित करताय आणि तुम्हाला त्या ऊर्जेपर्यंत पोहोचायचं आहे. तर हे आहे त्रिपुर सुंदर देवी त्रिपुर सुंदरी आहेत आणि ब्रह्मांडातली ही जी ऊर्जा आहे जी तुमच्या ब्लेसिंग्स देते, आशीर्वाद देते, हार्मोनी आणते तुमच्या फॅमिली लाईफमध्ये, ती जी ऊर्जा आहे, त्या जे व्हाईब्स आहेत त्या तुम्ही अट्रॅक्ट करताय. म्हणजे तुम्ही तुमचं जर फॅमिलीचं फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काही इश्यू असतील तर ते दूर होत आहेत आणि ती पॉझिटिव्ह जी ऊर्जा आहे की नाही ती ऊर्जा तुम्ही अट्रॅक्ट करताय. म्हणजे फॅमिलीचं प्रेम काय आहे, मुलांबरोबरचं जे प्रेम आहे किंवा बाहेर फिरणं असेल, करणं असेल, एन्जॉयमेंट जे काय आहे ती कुठंतरी कमी पडते फॅमिलीमध्ये आणि फॅमिलीला जो वेळ दे दिला गेला पाहिजे तो कुठंतरी कमी पडतोय. तर त्यासाठीचा हा मेसेज आहे. आणि त्या व्हाईब्स ज्या आहेत, ती ऊर्जा जी आहे ती तुम्ही अट्रॅक्ट करताय. देवी त्रिपुर सुंदरींची जी ऊर्जा आहे ती तुम्ही अट्रॅक्ट करताय. त्यामुळं तुमच्या फॅमिली लाईफमध्ये, तुमच्या मॅरिड लाईफमध्ये खूप अबंडन्स येतोय, खूप असा अबंडन्स आणि ब्लेसिंग्स, आशीर्वाद सगळं तुमच्या आयुष्यात इथं येते. आणि जे काही आहे बोलणं, blessings of victory through speech हे जे कार्ड आहे म्हणजे बगलामुखी, देवी बगलामुखी तुमची जी वाणी आहे ती वाणी शुद्ध करतायत. तुमच्या वाणीवर म्हणजे तुमच्या बोलण्यावर, म्हणजे बरेच वेळा तुमची इच्छा नसताना असे काही शब्द, अशा काही गोष्टी तुमच्या तोंडातून बाहेर पडत होत्या ज्यामुळे तुमच्या वैवाहिक आयुष्यात खूप कलह माजत होता. तरी इथं देवी बगलामुखी तुमच्या वाणीला आशीर्वाद देतात, ती सुद्धा ऊर्जा तुम्ही अट्रॅक्ट करताय ब्रह्मांडातली. तुमची वाणी शुद्ध होते. तुमच्या पार्टनरबद्दल, तुमच्या घरातल्या, तुमच्या परिवारामधील लोकांबद्दल किंवा समाजात असेल वावरताना तुम्ही बोलताना म्हणजे चुकून तुमची इच्छा नसताना काही गोष्ट, बऱ्याच गोष्टी अशा तुमच्या मुखातून बाहेर पडत होत्या. तर ते निगेटिव्ह शक्ती जी होती ते ती तुमच्या वाणीवर तिनं अटॅक केलेला होता आणि त्यामुळे त्या गोष्टी होत होत्या. तर देवी बगलामुखींच्या आशीर्वादाने तुमची वाणी शुद्ध होते आणि समाजातलं तुमचं जे स्थान आहे, तुमच्या कुटुंबातलं जे तुमचं स्थान आहे ते तुमचं खूप ठाम होते, असं दृढ होते आणि तुमच्यावरचा विश्वास, प्रेम, माया अजून जास्त तुमच्या वाढते आणि खूप पॉझिटिव्हिटी, ब्रह्मांडातली पॉझिटिव्हिटी, प्रेम हे तुम्ही आकर्षित करताय आणि तुमच्यावर खूप सारे ब्लेसिंग्स आहे. तुमची वाणी शुद्ध होते. आता तुम्ही बोलत असताना तुमच्यातून म्हणजे खूप प्रेममय जे बोल आहे ते तुमच्यातून बाहेर पडणार. प्रेममय माया आणि इतरांबद्दलचा आदर जो काय आहे ते तुमच्या मुखातून तुमच्या बाहेर पडेल आणि हा तुम्हाला आशीर्वाद दिला जातोय. प्रेम आकर्षित करताय, ब्रह्मांडातली प्रेममय जी ऊर्जा आहे ती तुम्ही आकर्षित करताय. इतरांना आकर्षित करण्याची कला तुमच्यामध्ये आता येते. Thank you.